अरे बापरे, शनि शिंगणापूर मंदिरात शेकडो कोटीचा भ्रष्टाचार, बनावट ॲप आणि क्यू आर कोडच्या माध्यमातून कोणाच्या खात्यात गेली रक्कम? आमदार लंघेंनी केला उघड, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत काय दिले कारवाईचे आदेश? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
चला, प्र- लक्षवेधी क्रमांक चार कंटिन्यू करा.
हा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, श्री क्षेत्र शनि शिंगणापूर शनी देवस्थान या देवस्थानमध्ये काही कर्मचारी यांनी देवस्थानच्या अधिकृत ॲपऐवजी बनावट ॲप तयार करून बनावट क्यू आर कोड आणि बनावट पावती पुस्तक छापून प्रचंड ऑनलाईन भ्रष्टाचार करोडो रुपयाचा केलेला आहे. सकृत दर्शनी यातील काही यातील एका एका ॲपचे दोन लाखाच्या वर भाविक त्याचे सदस्य आहेत आणि अठराशे रुपये प्रति भाविक असा या याचा प्राथमिक खर्च आहे.
आपण स्थगन जेव्हा नाकारले त्यावेळेला कुठे होते ते सभागृहात? पण सगळे आपण सगळे नाकारल्याची घोषणा जेव्हा केली तेव्हा ते नव्हते, फक्त हे होते आपले वडेट्टीवार उभे राहिले, नानाभाऊ नव्हते.
अशा प्रकारे जवळजवळ शेकडो कोटीचा भ्रष्टाचार याच्यात दिसून येतो आणि म्हणून शनी भक्तांकडून या बनावट ॲपच्या माध्यमानु माध्यमातून बनावट क्यू आर कोडच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार याच्यात दिसून येतो.
मी फुटेज काढून दाखवतो तुम्हाला,
हा निधी देवस्थानच्या तिजोरीऐवजी हा खाजगी लोकांच्या बँक खात्यात वर्ग झालेला आहे आणि म्हणून काही कर्मचारी पुजाऱ्यांच्या खात्यावर हा सर्व पैसा जमा झालेला असताना या ॲपच्या माध्यमातून करोडोचा घोटाळा या ठिकाणी दिसून येतो.
मी फुटेज काढून दाखवतो.
यामुळे देवस्थानचं उत्पन्नात मोठी घट झालेली आहे. शनी भक्तांची व देवस्थानची करोडोची फसवणूक यामध्ये झालेली आहे. सकृत दर्शनी मोठा भ्रष्टाचार झालेला दिसतो. तसेच ऑनलाईन पूजेच्या नावाखाली शनी भक्तांची मोठी लूट या कर्मचाऱ्यांनी आणि पुजाऱ्यांनी केलेली आहे. सदरची रक्कम ही शेकडो कोटीच्या वर आहे आणि म्हणून ही गंभीर बाब असून अशा ॲपसाठी आपल्याला धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडून परवानगी घेणं क्रमप्राप्त आहे. तसंच विश्वस्त मंडळाचं त्या ठिकाणी ठराव घेणं आवश्यक आहे, परंतु अशा प्रकारचा कुठलाही ठराव घेण्यात आलेला नाही. याविषयी शनी भक्तांनी देवस्थान प्रशासन व पोलीस अध्यक्ष अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहे.
वाचून दाखवू नका, तुम्ही प्रश्न विचारा पॉइंटेड.
अध्यक्ष महोदय, शनी देवस्थान हे एकमेव भारतामध्ये असं गाव आहे की त्या गावातल्या कुठल्याही घराला दरवाजा नाही आणि अशा देवस्थानमध्ये बनावट ॲप, बनावट क्यू आर कोड आणि बनावट पावत्या छापून करोडो रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, हे जागतिक दर्जाचं असलेलं देवस्थान वेळोवेळी अनेक तक्रारी वेगवेगळ्या संघटनांनी उपोषणं आंदोलनं यामध्ये केलेली आहेत. त्यामध्ये चुकीची बोगस नोकर भरती, वाहनं देवस्थानचे आठ आणि ड्रायव्हर त्याच्यावर एकशे पंच्याहत्तर, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात अनियमितता त्या ठिकाणी विश्वस्त मंडळाकडून देखील झालेली आहे. आणि म्हणून एवढं जागरूक असलेलं देवस्थान, संपूर्ण देशाचं असलेलं हे श्रद्धास्थान, हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात अनियमितता वेळोवेळी ह्या देवस्थानमध्ये झालेला आहे. अनेक मान्यवर मंडळी सातत्यानं शनी दर्शनासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपलं हे हिंदूंचं देवस्थान एक श्रद्धास्थान याला बहरायचं असेल तर जे विश्वस्त मंडळांनी वेळोवेळी या ठिकाणी केलेला चुका त्याला जबाबदार आहे. आणि हा मोठा घोटाळा प्राथमिक त्या ठिकाणी विश्वस्त मंडळाने तीन ॲपवर एक पत्र दिलं, त्याचा गुन्हा देखील अजून दाखल झालेला नाही, परंतु पंधरा ते सोळा बनावट ॲप त्यामध्ये आहे आणि करोडो रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की याची सखोल चौकशी होऊन या दोषींवर कडक कारवाई व्हावी आणि वेळोवेळी अनियमितता या विश्वस्त मंडळाकडून झालेली आहे. वेळोवेळी आपण या सभागृहामध्ये हे मांडलेलं आहे, अनेक वेगवेगळ्या पक्षाच्या विचाराच्या संघटनांनी देखील. आणि म्हणून माझा प्रश्न आहे की संबंधित बनावट ॲप, क्यू आर कोड आणि पावत्या पुस्तक छापून त्यांनी या ठिकाणी गुन्हे केलेले आहेत, करोड रुपये घेतलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई होणार का? आणि नसली झाली तर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करून हा शनिदेवावरती चुकीच्या पद्धतीनं जनतेमध्ये असलेला विश्वास बाजूला जातो आणि म्हणून आपण लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा.
ठीक आहे, उत्तर घेऊया. चला उत्तर घेऊया.
धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य
असं नसं बोलायचंय.
श्री सदस्य श्री विठ्ठलराव लंघे यांनी
देतो देतो.
हा जो काही लक्षवेधीच्या माध्यमातून विषय उपस्थित केला, प्रचंड गंभीर अशा प्रकारचा विषय आहे. खरं म्हणजे आपल्याला लक्षात असेल की श्री विठ्ठलराव लंघेंनी हाच विषय या ठिकाणी चोवीस नऊ या आपल्या एका याच्यात उपस्थित केला होता यापूर्वी देखील, आणि एक या संदर्भात आपण चौकशी समिती बावनकुळे साहेबांनी देखील तो प्रश्न त्यावेळेस उपस्थित केला होता आणि मी स्वतः विधी व न्यायमंत्री म्हणून याच्यावर एक चौकशी समिती आपण लावली होती, त्याचा अहवाल आलेला आहे. आणि हा अहवाल पाहिल्यानंतर ईश्वराच्या ठिकाणी देखील लोक किती प्रचंड भ्रष्टाचार करू शकतात याचा अतिशय भयानक अशा प्रकारचा नमुना या ठिकाणी या अहवालाच्या माध्यमातून आलेला आहे. ज्या देवस्थानमध्ये अडीचशे ते पावणे तीनशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून देवस्थान इतके वर्ष चालत होतं. त्या देवस्थानमध्ये यांनी दोन हजार चारशे सत्तेचाळीस कर्मचारी भरती केले आणि सगळे बोगस. देवस्थानच्या रुग्णालयामध्ये तीनशे सत्तावीस कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं आणि तपासणी केली तर रुग्णालयात एकही रुग्ण नव्हता. पंधरा खाटा, ऐंशी वैद्यकीय आणि दोनशे सत्तेचाळीस अकुशल कर्मचारी असं या ठिकाणी दाखवलं. या ठिकाणी केवळ चार डॉक्टर आणि नऊ कर्मचारी हजर होते. या ठिकाणी रुग्णालयामध्ये कोणची मोठी बाग आढळून आली नाही, पण नसलेल्या बागेकरता देखरेखीकरता ऐंशी कर्मचारी दाखवण्यात आले आणि एकूण असे तीनशे सत्तावीस ज्यांना काही कामच नाही, ज्यांचं काही अस्तित्व नाही, असे तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले. आता भक्त निवास जो आहे त्यामध्ये एकशे नऊ खोल्या आहेत आणि या एकशे नऊ खोल्याकरता दोनशे कर्मचारी कार्यरत आहे असं दाखवण्यात आलं आणि प्रत्यक्षात तिथे कोणीही आढळून आलं नाही, काही दोन चार दहा कर्मचारी आढळले असतील. त्यासोबत देणगी स्वीकारण्याकरता आठ आणि तेल विक्रीकरता चार असे बारा काउंटर आहेत. या बारा काउंटरवर दोन कर्मचारी केवळ काम करताना आढळतात. म्हणजे जर तीन शिफ्ट त्यांनी केल्या, चार शिफ्टही केल्या तर दोनशे आठ होतील. या ठिकाणी तीनशे बावन्न कर्मचारी दाखवण्यात आले. पार्किंगमध्ये तर या ठिकाणी एकूण यांच्याकडे तेरा गाड्या आहेत स्वतःच्या. त्या स्वतःच्या तेरा गाड्यांकरता एकशे त्रेसष्ट कर्मचारी त्यांनी दाखवले आहेत आणि प्रत्यक्षात तेराच कर्मचारी त्या ठिकाणी आढळून आले. वृक्ष संवर्धन विभाग त्र्याऐंशी कर्मचारी दाखवले, कार्यरत कोणी नाही. शेती विभागामध्ये एकूण पस्तीस एकर ज्यांच्याकडे जमीन आहे, पासष्ट कर्मचारी त्या ठिकाणी त्यांनी दाखवले आहेत. पाणी पुरवठा विभागात एकोणऐंशी कर्मचारी त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. गोशाळा विभागामध्ये ब्याऐंशी कर्मचारी दाखवलेले आहेत आणि त्यातले सव्वीस कर्मचारी तर रात्री एक वाजेपासून काम करतात असं दाखवलेलं आहे. हा, हा, यांचंच एक मंदिर बांधावं लागेल वेगळं. नाही म्हणून शनिदेवाने प्रताप दाखवला त्यांना त्यांचा. त्यानंतर पार्किंग परिसर म्हणजे पार्किंगचे कर्मचारी वेगळे झाले. आता पार्किंग परिसर स्वच्छ करण्याकरता एकशे अठरा कर्मचारी दाखवले. <clears throat> सुरक्षा विभागात तीनशे पंधरा कर्मचारी दाखवले. प्रसादालयामध्येही सत्त्याण्णव कर्मचारी दाखवले, कुठेही ते दिसून आलेले नाहीत. वाहन विभागाचं मी मगाशी सांगितलं, तो वेगळा वाहन विभाग. आता हा जो यांचे तेरा वाहन आहेत, यांच्या तेरा वाहनांकरता एकशे शहात्तर कर्मचारी दाखवले आहेत, तेरा वाहनांची पाहणी करण्याकरता. त्यानंतर विद्युत विभागात एकच युनिट आहे, त्या युनिट करता दोनशे कर्मचारी दाखवलेले आहेत. आणि असे एकूण दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं आहे. परंतु यातला कोणाचाही मस्टर नाही, हजेरी पट नाही, कोणाची सही नाही, कोणाला हजेरी नाही. भरपूर खर्च आहे, सांगतो तोही. जवळपास या ठिकाणी आपण जर बघितलं तर याचा पॅटर्न असा केला की कार्यकर्त्यांनाच खाती उघडायला लावली आणि आपल्या हे जे काही मंदिर आहे, मंदिराच्या अकाउंटमधनं दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला पैसे जातात परस्पर पगार म्हणून, आणि ते कुठेही अस्तित्वात नाही आहेत. खरं तर एकूण जुने कर्मचारी किती आहेत ज्याच्यावर इतके वर्ष मंदिर चाललं? दोनशे अठ्ठावन्न. दोनशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्यावर मंदिर, मी अनेक वर्ष तिथे जातोय, काही कधी अडचण नव्हती. दोनशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्याच्या ऐवजी हे दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी या ठिकाणी नेमण्यात आले. आणि म्हणून तर ते चेअरमन वगैरे सांगतो त्याच्यामध्ये, या संदर्भात आता हा अहवाल राज्याच्या लॉ अँड ज्युडिशरी विभागाकडे आलेला आहे. या संदर्भात त्या कमिटीच्या संदर्भातली अंतिम सुनावणी ही चॅरिटी कमिशनर या ठिकाणी घेत आहेत, त्यामुळे त्यांच्या नियमानुसार ते योग्य कारवाई त्याच्यावर करतील. पण लॉ अँड ज्युडिशरीला मी या ठिकाणी असे आदेश दिले आहेत की यांच्यावर एफ आय आर दाखल करा आणि पोलिसांना सांगितलेलं आहे की बाहेरची टीम पाठवून या ठिकाणी याची पूर्ण चौकशी करा. कारण या संदर्भात मला हेही नमूद करायचं आहे की यापूर्वी म्हणजे जेव्हा हे आपण आश्वासन देऊन विशेष ऑडिट त्यांचं लावलं, त्यापूर्वी चॅरिटीच्या एका अधिकाऱ्यांनी चौकशी करून क्लीन चिट दिली होती.
आणि त्याच्यावर मग ही चौकशी मी लावली तेव्हा हे सगळ्या गोष्टी निघाल्या. त्यामुळे या संदर्भात फौजदारी गुन्हा देखील दाखल होईल. तसंच सन्माननीय सदस्यांनी जो दुसरा घोटाळा सांगितलेला आहे की एक ओरिजिनल ॲप आणि दोन तीन नकली ॲप तयार करायचे आणि मग पूजेचे पैसे वगैरे त्या नकली ॲपवर स्वीकारायचे, हेही या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. हा गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा महाराष्ट्र सायबर एडीजी यांच्या देखरेखीखाली या गुन्ह्याचे संदर्भातली सगळी चौकशी होईल आणि या संदर्भात कारवाई होईल. आणि यासोबत खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेने, विधिमंडळाने कायदा पारित करून या ठिकाणी आता जसं शिर्डीचं मंदिर किंवा पंढरपूरचं मंदिर आहे तशीच या ठिकाणी समिती असावी असा निर्णय पूर्वीच केलेला आहे. हाही निर्णय लवकरात लवकर आम्ही कार्यान्वित करणार आहोत. पण आधी जरा या लोकांना हे जे काही भ्रष्टाचार केलेला आहे या भ्रष्टाचारांना, जे देवाच्या नावाने भ्रष्टाचार करतात त्या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवणं हे गरजेचं आहे आणि म्हणून ती कारवाई आधी केली जाईल.